रागात असलेल्या व्यक्तीचं स्वतःच्या वागण्यावर नियंत्रण नसतं, हे वाक्य तुम्ही अनेकदा ऐकलेलं असेल. रागाच्या भरात एखादी व्यक्ती आपल्या जवळच्या व्यक्तींनाही हानी पोहोचवू शकते. आसाममधील गोलाघाट जिल्ह्यात अशीच एक घटना घडली आहे. नमस्कार, dsdworld मध्ये आपलं स्वागत आहे. एका व्यक्तीनं आपली पत्नी आणि सासू सासऱ्याचा खून केला आहे. या तिहेरी हत्याकांडानंतर पंचवीस वर्षाचा नजीबुर रहमान बोरा आणि चोवीस वर्षाची संघमित्रा घोष यांच्यातील प्रेम संबंधाचा शेवट झाला. आरोपीनं सोमवारी नऊ महिन्याचं बाळ हातात घेऊन पोलिसांसमोर शरणागती पत्करली. मेकॅनिकल इंजिनियर असलेल्या नजीबूर आणि संघमित्रा यांची जून दोन हजार वीसमध्ये ओळख झाली होती. त्यावेळी देशव्यापी लॉकडाऊन होतं. दोघांची फेसबुकवर मैत्री झाली आणि काही महिन्यातच मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्याच वर्षी ऑक्टोबरमध्ये दोघं कोलकात्याला पळून गेले. संघमित्राच्या आईवडिलांनी तिला घरी परत आणलं, पण तिनं आधीच कोलकाता कोर्टात नजीबूरशी लग्न केलं होतं. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये संघमित्राचे पालक संजीव घोष आणि जुनू घोष यांनी तिच्यावर चोरीचा आरोप करत पोलिसात तक्रार नोंदवली. यामुळे संघमित्राला एक महिना न्यायालयीन कोठडीत घालवावा लागला. जामीन मिळाल्यानंतर ती पालकांच्या तिच्या घरी परतली. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये संघमित्रा आणि नजीबूर पुन्हा पळून चेन्नईला गेले. तिथे ते पाच महिने राहिले. ऑगस्टमध्ये हे जोडपं गोलाघाटला परतलं तेव्हा संघमित्रा गरोदर होती. ती नजीबूरच्या घरी राहू लागले. गेल्या नोव्हेंबरमध्ये त्यांना एक मुलगा झाला. चार महिन्यानंतर मार्च दोन हजार तेवीसमध्ये संघमित्रा आपल्या ताण्या मुलासह नजीबूरचं घर सोडून तिच्या पालकांच्या घरी गेली. तिनं नजीबूरवर छळ केल्याचा आरोप केला आणि पोलीस तक्रार नोंदवली. खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करून नजीबूरला पोलिसांनी अटक केली. अठ्ठावीस दिवसानंतर त्याची जामीनवर सुटका झाली. तुरुंगातून बाहेर आल्यावर नजीबूरला आपल्या मुलाला भेटायचं होतं, पण संघमित्राच्या कुटुंबियांनी त्याला भेटू दिलं नाही. एकोणतीस एप्रिल रोजी नजीबूरच्या भावानं संघमित्रा आणि तिच्या कुटुंबियांवर नजीबूरवर हल्ला केल्याचा आरोप करत पोलीस तक्रार नोंदवली. सोमवारी दुपारी दोन्ही कुटुंबातील तणाव टोकाला गेल्याने नजीबूरनं पत्नी संघमित्रा आणि तिच्या पालकांची कोयत्यानं हत्या केली. यानंतर तो आपल्या नऊ महिन्याच्या बाळासह पळून गेला. नंतर त्यानं पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घोष यांच्या घरी संघमित्रा आणि तिच्या पालकांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. आसामचे पोलीस प्रमुख जी पी सिंग यांनी ट्विट केलं की आरोपी विरुद्ध खून आणि घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या भीषण हत्याकांडाचा तपास करण्यासाठी राज्य सीआयडी पथकाला पाचारण करण्यात आलं. फॉरेन्सिक पथकांनाही घटनास्थळी पाचारण करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.